नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक गृहिणीसाठी महत्त्वाच्या अशा काही kitchen tips आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये सुरुवातीची पहिल्या क्रमांकाची टीप आहे, रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. टीप क्रमांक दोन, बडीशेप दुधात मिसळून प्यायल्याने कंबरदुखीपासून खूप सारा आराम मिळतो. टीप क्रमांक तीन, चिरून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचा विकार होऊ शकतो. टीप क्रमांक चार, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारापासून बचाव होतो. टीप क्रमांक पाच, जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना त्यावरती थोडंसं दही लावून झोपावे, त्यामुळे तुमचे ओठ गुलाबी आणि मुलायम होतील. टीप क्रमांक सहा, रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घालून झोपल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि आरोग्यही सुधारते. टीप क्रमांक सात, मूतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्या, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात. टीप क्रमांक आठ, सकाळी उठल्याबरोबर केसांना कंघी केली तर केस मजबूत होतात. टीप क्रमांक नऊ, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची खाल्ली तर दम्याचा त्रास होत नाही. टीप क्रमांक दहा, साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर वाढत नाही. टीप क्रमांक अकरा, खूप थंड पाणी प्यायल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. टीप क्रमांक बारा, रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. टीप क्रमांक तेरा, फळे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे ॲसिडिटी तयार होते आणि पोटात जळजळ होते. टीप क्रमांक चौदा, जर तुमचे हात नेहमी थंड असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. टीप क्रमांक पंधरा, कोथिंबीरीचा रस डोक्यावर टक्कल पडलेल्या ठिकाणी लावल्यास डोक्यावर केस यायला सुरुवात होते. टीप क्रमांक सोळा, झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्यायल्याने किडनी स्वच्छ राहते.
जर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधील माझ्या या kitchen tips आवडलेल्या असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओमध्ये कुठल्या टिप्स पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.